हा पूर्णपणे चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे आणि वास सुद्धा त्याला. नमस्कार, मी अजिंक्य आठवले. मी आता परसावमध्ये आहे. घराच्या पाठीमागे आमच्या इथे परसाव आहे, तिथे आंबे फणसाची झाडं लावलेत आणि त्याचप्रमाणे अननसाची सुद्धा लागवड केली. थोडीफार हळद सुद्धा लावलेली आहे. इकडे पंढरपुरी मखमली आहेत. त्याचप्रमाणे आम्ही थोडासा पावसाळी दिवसामध्ये इथे दरवर्षी भाजीपाला करतो, तो सुद्धा केलेला आहे. वांगी आहेत, मिरची आहे, त्याचप्रमाणे भेंडी, गवार अशी विविध प्रकारची आम्ही भाजी सुद्धा घरातल्या पुरती थोडी थोडी लावलेली आहे आणि इतर सुद्धा फुलझाडं वगैरे आहेत. तर आपण आता परसावमध्ये जाऊ, काही तिथे अननस वगैरे आता काही पिकलेत का ते बघू. हे 2 वर्षापूर्वी इथे हे सगळे अननस लावले होते, हे असे लाईनीशीर लावलेले आहेत. तिकडे सुद्धा पुढच्या साईडला आंब्याखालनं आम्ही अननस लावलेले आहेत. म्हणजे हे आंतरपीक आम्ही अननसाचं आंब्याच्या इथे घेतलेलं आहे आणि हे असं आंतरपीक सुद्धा येतं. याला जर खत पाणी वगैरे असलं तर हे वर्षातून 2-3 वेळा पीक येईल, पण आम्ही कुठल्याही प्रकारची खतं वगैरे घालत नाही. पूर्णपणे निसर्गाच्या जीवावर हे अननस आम्ही इथे केलेलं आहे. सुरुवातीला फक्त एकदा शेणखत घातलं होतं लावताना, त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं खत नाहीये. तर आता अननस काही 5-6 आलेले आहेत, ते बघू आता. हे जे आपल्याला पाठीमागे दिसते पूर्णपणे हे अननस लावलेले आहेत. एक 30-40 अननस आम्ही इथे परसबागेमध्ये लावलेले आहेत आणि तिकडे शेतावरती सुद्धा घराच्या कडेला पूर्णपणे शेती आहे. तिकडे शेतावरती सुद्धा आम्ही आता नवीन अननसाची यंदा लागवड केलेली आहे. अशी दरवर्षी थोडीफार आम्ही अननसाची लागवड करतो. आणि ही जी आपल्याला पाठीमागे वेल दिसते, ही 2 आंब्यावरती जी वेल सोडलेली आहे ती मिरीची वेल आहे. ती सुद्धा चांगल्या प्रकारे वर गेलेली आहे आणि त्याला सुद्धा बऱ्यापैकी मिरी येते आणि ती मिरी आम्ही दरवर्षी घरी काढतो. तर घरच्या पुरती आम्हाला त्यातनं मिरी मिळते आणि घरी सुद्धा आपल्याला दरवेळेला पावसाळी दिवसामध्ये इथे अननस खायला मिळतात स्वतःच्या घरचे. तर आता इथे एक अननस पिकलेला आपल्याला जो समोर दिसतोय तो चांगला वास सुटलेला आहे आणि हा एक आता इथे अननस पूर्णपणे तयार झालेला आहे, म्हणजे अगदी खाण्यासारखा आहे. तर तो मी आता इथे काढणार आहे. हा बघा, मी आता इथे हा अननस काढतोय, पिकलेला आहे चांगल्या प्रकारे. हा असा मी वेळेने आता कापला आणि हे जे आपल्याला हे कडेला जे कोंब आलेले दिसते खालच्या साईडला, हे कोंब लावतात. हा पूर्णपणे चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे आणि वास सुद्धा त्याला एक नंबर येतोय. मस्त खाण्यासारखा हा अननस झालेला आहे. अशी इथे एक 40 एक रोपं आहेत. दरवर्षी 20 एक रोपं येतात, 20-25, पण यंदा जरा अननस कमी आलेले आहेत. एक 17-18 रोपं आता या वर्षी आलेली आहेत. तर आता हा एक अननस पिकलेला मी काढलाय आणि अजून इतर सुद्धा अननस कच्चे काही आहेत, ते सुद्धा एक 4-5 दिवसात इथे काढण्यासारखे होतील, तयार होतील. म्हणजे असे आम्हाला दरवर्षी ते घरगुती स्वतःच्या जागेतले अननस आम्हाला दरवर्षी घरी खायला मिळतात. आणि जर जास्ती अननस निघाले तर हे आम्ही अननस महाडला नेऊन म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी नेऊन हे विकतो. तर हे बघा, हे जे आपल्याला खाली कोंब दिसतोय हा कोंब काढला जातो आणि नंतर मग तो जमिनीत लावायचा, म्हणजे त्याच्यापासून अननसाचं झाड तयार होतो. आणि हा जो वरचा दिसतोय हे सुद्धा लावलं जातं आणि मग हे असं रोप छोटं लावलं की मग त्याचं मोठं झाड तयार होतं. आणि हे बघा, हे पुढे मोठं झाल्यावर ही अशी पात तयार होते. या पातीला काटे असतात बारीक बारीक आणि मग खालच्या साईडला त्याला अननस येतो. आणि इथं सुद्धा एक कच्चा अननस आहे समोर. हे बघा, हा जो आपल्याला दिसतोय हा कच्चा अननस आहे. हा एक 10-12 दिवसात तयार होईल, पण आता पिकायच्या रंगावरती तो आलेला आहे. या पावसाळी दिवसामध्येच अननस इकडे कोकणामध्ये आमच्या इकडे तयार होतात.
8-9 अननस आता आहेत आणि तिकडे सुद्धा लहान आहेत 5-6 अननस. तर हे आता जसे तयार होतील तसे आता आम्ही ते काढणार. एक 6 महिन्याच्या आधी हा पपईचं हे आम्ही झाड लावलं होतं, म्हणजे बियापासून घरी स्वतः तयार करून हे झाड आम्ही इथे लावलेलं आहे. आणि आता त्याला बघा पपई चांगल्या प्रकारे इथे धरलेली आहे. आपले एक उंची एवढं हे जर पपईचं झाड तयार झालं की मग याला पपई यायला लागतात आणि एक 10-12 पपई येतात. याच्या आधी आम्ही एक 5-6 पपई काढलेले आहेत आणि ते घरी फिक्के पपई आम्ही खाल्लेत आणि एक नंबर चव आहे चांगली, म्हणजे चांगल्या क्वालिटीचा हा पपई आहे. आणि अशीच आता या बियाची लागवड सुद्धा आम्ही इथे शेतावरती आणि आणखीन इथे परसावामध्ये पाठीमागच्या साईडला आम्ही करणार आहोत, कारण पपई चांगल्या क्वालिटीचा आहे. हे जे आपल्याला हे समोर दिसतंय हे हळदीचं रोप आहे आणि असेच हळदीची रोपं आपण शेतावरती सुद्धा लावलेली आहे. तिकडे हळदीचं आपण पीक घेतलेलं आहे. एक शेवटचा कांदा घरी एक राहिला होता चुकून लावायचा शेतावरती, त्यामुळे तो आता मी इथे परसावामध्ये पाठीमागे लावलेला आहे आणि इथे परसावामध्ये सुद्धा त्याला लावून चांगल्या प्रकारे इथे वाढ झालेली आहे आणि शेतावरती तर ह्याच्यापेक्षा चांगली हळद तिकडे झालेली आहे. आणि हे जे आपल्याला दिसतंय हा गवतीची आहे. हा गवतीच्या काढ्यामध्ये सुद्धा वापरला जातो, म्हणजे जो आपण सर्दी खोकल्यासाठी इकडे घरगुती उपाय म्हणून काढा तयार करतो त्या काढ्यामध्ये गवती चहाचा वापर करतात. त्याचप्रमाणे आज आपण जो रोज घरी चहा करतो त्यामध्ये सुद्धा हा गवती चहा टाकला जातो. असा इथे आम्ही बरेचशा ठिकाणी गवती चहाची सुद्धा लागवड केलेली आहे. त्याचप्रमाणे लिंबाची सुद्धा नवीन लागवड केलेली आहे. हे बघा इकडे नवीन लिंबाचं झाड आहे. हे एक 2 वर्षापूर्वी हे झाड लावलं होतं लिंबाचं, एक छोटं रोप लावलं होतं आणि आता तिची चांगल्या प्रकारे इथे वाढ झालेली आहे. हे जे आपल्याला समोर दिसते हे मळे वांग्याचं रोप आहे. अशी एक 50 एक मी ढाकरं स्वतः घरी बियापासून तयार केली होती. ते वांग्याला एक बी ठेवलं होतं मळे वांग्याचं आणि त्याच्यापासून बी काढून मी स्वतः घरी एक 50 एक ढाकरं तयार केली होती. आणि अशी या साईडने पूर्णपणे घराच्या कडेने ढाकरं लावलेली आहेत. शेतावरती सुद्धा मी एक 30 एक ढाकरं लावलेली आहेत आणि घराच्या कडेला 20 एक झाडं आहेत वांग्याची. तर हे आहे बघा छोटंसंच रोप आहे आता, म्हणजे काय फार मोठं नाहीये, तरी सुद्धा आता त्याला इथे वांग धरलेलं आहे. लहानसं एक वांग आलेलं आहे आणि हे मळे वांग्याचं रोप इकडनं लावलेलं आहे. त्याचप्रमाणे तिकडे आपण शेतावरती सुद्धा भेंडीची लागवड केलेली आहे, गवारीची लागवड केलेली आहे, ती सुद्धा आपण आता तिकडे जाऊन बघू. या असं विशिष्ट प्रकारचं एक अंतर ठेवून मी अशी लाईनीशीर वांग्याची ढाकरं लावलेली आहेत. इथे एक घराच्या कडेला 20 एक आहेत आणि तिकडे शेतावरती 30-40 रोपं आहेत. अशी एक 50 एक झाडं आहेत आपल्याकडे. सुरणाचं झाड आहे, इथे सुरणाचा कांदा लावला होता एक वर्षापूर्वी या सुरणाची लागवड इथे केली होती. आता या झाडाला इथे 1 वर्ष झालेलं आहे कंप्लीट. अजून 2-1 वर्ष आम्ही इथे हे झाड ठेवणार आणि त्याच्यानंतर मग इथे कांदा जो खाली तयार होतो, म्हणजे जमिनीत कांदा तयार होतो, तो कांदा उकरायचा आणि त्याची भाजी केली जाते. या सुरणाच्या कांद्याची भाजी अतिशय पौष्टिक असते आणि चवीला सुद्धा चांगली लागते आणि पोटाला सुद्धा एक नंबर असते. त्यामुळे बरीचशी लोक इकडे गावा ठिकाणी सुरणाचा कांदा खातात. मी आता इथे शेतावरती आलोय आणि इथे आम्ही ही सरी पद्धतीवरती भेंड्याची लागवड केलेली आहे. इकडे पलीकडच्या साईडला आम्ही गवारीची लागवड केली आणि कडेनी वांगी लावलेली आहेत, वांग्याची ढाकरं लावलेली आहेत कडेनी आणि तिकडे बांधावरती सुद्धा आम्ही वांगी लावलेली आहेत. त्याचप्रमाणे हे बघा इकडे भेंड्याची कशी रोपं वाढलेली आहेत. अगदी विशिष्ट प्रकारचे एक चांगल्या प्रकारे अंतर ठेवून ती लावलेली आहेत आणि त्याला काही सुरुवातीला थोडंफार खत वगैरे घातलं होतं. आणि हा बघा इकडे एक काकडीचा वेल आहे या साईडला.
हा बघा, हा काकडीचा वेल आहे, त्याला हे बघा फुलं पडायला सुरुवात झालेली आहे. गेल्या वर्षीला इथं आम्ही सरी केली होती भेंड्यासाठी आणि हे गेल्या वर्षीचं भेंड्याचं बी पडलं होतं. तर हे बघा इथे हे भेंड्याची दोन छोटी छोटी रोपं इथे रुजून आलेली आहेत आणि हे कडेला आम्ही इथे आळं करून ही काकडी लावली होती आणि काकडीला सुद्धा आता चांगल्या प्रकारे इथे फुलं पडलेली आहेत. काहीच दिवसामध्ये थोड्याफार प्रमाणात इथे एक 8-15 दिवसांनी बऱ्यापैकी चांगले वेल तयार होतील मोठे आणि त्याला छोटे छोटे लहान लहान काकड्या तयार होतील खाण्यासारख्या. हे बघा, असं हे गोल आळं केलं होतं सुरुवातीला आणि त्यामध्ये मी इथे हे काकडीचं बी लावलं होतं. गेल्या वर्षी मी एक जून काकडी ठेवली होती आणि त्याच्यापासून मी घरी बी स्वतः काढलं होतं आणि ते बी यंदा ह्या पावसाळी दिवसामध्ये इथे मी लावलेलं आहे. तर इथे ही 3 रोपं काकडीची तयार झालेली आहे चांगल्या प्रकारे. आणि हे बघा, आता सकाळी मी येऊन इथे स्वतः भर घातलेली आहे काकडीला, म्हणजे थोडी पावसाळी दिवसामध्ये धूप होते, त्यामुळे दरवेळेला एक 8 दिवसांनी 4-8 दिवसांनी येऊन भर घालायला लागते. आता इथे आम्ही पावसाळ्यातला भाजीपाला इथे शेतावरती लावलेला आहे, काकडी लावलेली आहे, त्याचप्रमाणे तवशाचं बी लावलेलं आहे, भेंडी आहेत, गवार आहेत, वांगी आहेत. आणि इकडे गवारीला आमच्या इकडे कोकणामध्ये बावची सुद्धा काही लोक बोलतात. अशा प्रकारचे आम्ही इथे भाजीपाला लावलेले आहे. तिकडे पाखरेमध्ये वरच्या साईडला भोपळ्याची सुद्धा लागवड केलेली आहे. आता ही रोपं जी आपल्याला समोर दिसते ही छोटी छोटी लहान आहेत अजून रोपं. आत्ताच काही दिवसापूर्वी इथे ही रुजून आलेली आहेत. एक महिन्यानंतर इथे भाजी बऱ्यापैकी चांगली यायला लागेल आणि मग इथे भाजीपाला तयार होईल आणि त्याचा सुद्धा एक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेलच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा काय वाटला भाजीपाल्याचा आणि परसबागेविषयी तो मला नक्की कळवा. आणि असेच चांगले चांगले कोकणाविषयी नवीन नवीन चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी जर का माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर माझ्या kokani safar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.